श्रोते हो, किर्तीला मिळाला न्याय या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पुढचा भाग मी Mandar Dharmadhikari आता आपल्याला सादर करत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर किर्तीला मिळाला न्याय या कथेचा पुढील भाग. नाशिकच्या कोर्टात साहेबराव व्यवहारे वकील दहालाच येऊन पोचले. थोड्याच वेळात इन्स्पेक्टर गायतोंडे दोन लेडी हवालदार आणि कीर्ती मॅडमला घेऊन आले. सोबत सरकारी वकील होते. गायतोंडेंनी साहेबराव आणि खरेंची ओळख करून दिली. खरे साहेब, साहेबराव म्हणाले, आम्हाला आपली मदत लागेल. कशाबद्दल? आमच्या आशिलाला जामीन मिळवून द्यायला. ते अशक्य आहे. हो हो, तीनशे दोन आहे, लगेच कसा जामीन मिळेल? मी मॅडमशी बोलू शकतो का? साहेबरावांनी विचारलं. बोला ना, हरकत नाही. साहेबरावांनी विचारलं, मॅडम तुम्ही पोलिसांना काय काय सांगितलं? सगळं सांगितलं. अहो ते चोवीस तास प्रश्न विचारत होते, त्यामुळे सांगावं लागलं. तुमच्या मावशीवर विषप्रयोग झाला ते ते पण सांगितलं. तुमचे मिस्टर विषप्रयोगांनी मरण पावले ते ते पण. अरे सगळं सांगायची काय गरज होती? ते म्हणाले तुम्ही सगळं खरं खरं सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला सोडून टाकू. तुम्हाला ते खरं वाटलं? हो का? अहो ही पोलिसांची ट्रिक असते, त्यामुळे आरोपी जास्तीत जास्त अडकत जातो. मग आता काय होईल? तुम्ही सगळं सांगितलेलं ते न्यायाधीशांना सांगतील, मला जामीन काय मिळणार नाही. मी त्यांना जे सांगितलं ते त्यांना आधीच माहिती होतं, तरी पण ते तुम्ही कबूल करायला नको पाहिजे होतं. आता तुम्ही खरं सांगताय की खोटं हे तरी मला कुठे माहिती आहे? हो मी खरं सांगते, मी तुमच्याशी खोटं का बोलेन? काय माहिती, पण तुम्ही नवीन भानगडीत अडकत जाताय. तुम्हाला मी जे सांगते ते खोटं वाटतंय? मला जरी खरं वाटत असलं तरी इतरांना ते खोटं वाटतं. इतर कोण? इन्शुरन्स वकील, इन्स्पेक्टर गायतोंडे, खरे वकील आणि तुमचे नातेवाईक ते देशपांडे आणि कुलकर्णी, सगळे माझे शत्रू आहेत. आता आपण प्रयत्न करूया. चालेल. काहीतरी ते बोलणार होते तेवढ्यात गायतोंडे म्हणाले, चला न्यायाधीश साहेब आलेत. न्यायाधीश स्थानापन्न झाले. थोड्या वेळात कीर्ती मॅडमना उभं केलं. दोन्ही वकिलांनी आपलं वकीलपत्र सादर केलं. खरे वकील म्हणाले, साहेब आपल्यासमोर आलेली केस ही महिलेची आहे जी पैशासाठी काही करू शकते. या महिलेवर पतीचा खून केल्याबद्दल लवकरच केस दाखल होणार आहे. कीर्ती सरदेसाई यांनी विम्याचे पैसे मिळावे म्हणून त्यांचा खून केला. आता मावशीचा खून दोन कोटी रुपयाची इस्टेट मिळावी म्हणून केला. पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे, तरी आरोपीला पंधरा दिवसाची कस्टडी मिळावी विनंती आहे. व्यवहारे वकील म्हणाले, माझ्या अशिलावर करण्यात आलेले सगळे आरोप खोटे असून त्यांना निष्कारण या प्रकरणात गोवण्यात आलेलं आहे. कीर्ती सरदेसाई या एक प्रतिष्ठित महिला असून त्यांनी आजपर्यंत कोणताही गुन्हा केलेला नाही. जामीन मंजूर केल्यास त्या कुठेही पळून जाण्याची शक्यता नाही, म्हणून त्यांना जामीन मंजूर करावा. दोन्ही वकिलांनी त्यांचा युक्तिवाद मांडला.
न्यायाधीशांनी विचार केला. दोघांच्याही याच्याप्रमाणे विचार करून शेवटी न्यायाधीशांनी सांगितलं की सरकारी वकिलाच्या म्हणण्याप्रमाणे तपास करण्यास अवधी मिळावा म्हणून पोलिसांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात येत आहे. या कालावधीत तपास पूर्ण नाही झाला तर आरोपीची रवानगी न्यायालयीन कोठडीत करावी. कीर्ती मॅडमनी साहेबरावांकडे बघितलं. साहेबराव शांत होते. सगळे कोर्टाच्या बाहेर आले. कीर्ती मॅडम म्हणाल्या, साहेबराव, मला लवकरात लवकर या नरकवासातून काढा. जेलच्या त्या कोठडीत एक मिनिट राहणं मला शक्य नाही. काही काळजी करू नका मॅडम, मी प्रयत्न करतो. थोड्याच वेळात गायतोंडे मॅडमना घेऊन गेले. व्यवहाराने विचारलं, साहेबराव आता काय करायचं? मॅडमना सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल. तुम्ही तर म्हणता त्याच्या विरुद्ध पुरावे आहेत, म्हणून तर प्रॉब्लेम आहे. आता काय करणार? आम्ही इगतपुरीला जातो, काय मिळाली माहिती तर बघतो. इगतपुरीला? हा, बघतो जाऊन जरा. व्यवहारांचा निरोप घेऊन साहेबराव इगतपुरीला आले. पोलीस स्टेशन पासून काही अंतरावर कार उभी केली आणि वाट बघत बसले. थोड्याच वेळात एक हवालदार येताना दिसले. राम राम, साहेबराव म्हणाले. राम राम साहेब, आपण इथे? हो, खाजगी बोलायचं होतं म्हणून थांबलो. मी मला ओळखलं? न ओळखायला काय झालं? मी तुम्हाला दोन तीनदा पोलीस स्टेशनला बघितलंय. तुम्ही मुंबईचे पी एस आहेत ना? हो. बरं, तुमचं नाव काय? मी पोलीस हवालदार नारायण. बरं नारायणराव, एक काम होतं. तुम्ही काम केलं तर मी बक्षीस देईन तुम्हाला. हो, बोला. तुमच्या लॉकअपमध्ये त्या मॅडम आहेत ना? हा. तुमच्या साहेबांनी चौकशी करीत असताना ऍक्सिडेंट बघणारे दोन विटनेस मिळाले होते. हो साहेब, एकानं ऍक्सिडेंट होताना बघितला आणि दुसऱ्यानं कारचा नंबर बघितला. हो साहेब, मला त्यांचे पत्ते आणि फोन नंबर पाहिजे होते. ते ऐकताच हवालदार विचारात पडले. हे बघा नारायणराव, साहेबरावांनी समजावलं, कोर्टात ते साक्ष देतील तेव्हा मला नावं समजणारच. थोडं आधी समजलं तर मला चौकशी करता येईल. तुम्ही आमच्या साहेबांनाच का नाही विचारत सरळ? त्यांना विचारलं पण त्यांचा आमच्यावरती राग दिसतो. बरं बरं ठीक आहे. साहेबांना पण जर समजलं ना तर हे माझ्यावरती भडकतील. या कामाचे मी तुम्हाला दहा हजार रुपये देतो. आणि तुमच्या साहेबांना हे समजणार कसं? साहेब, ती फाईल साहेबांच्या ड्रॉवरमध्येच आहे ना? मग त्या फायलीत दोघांची नावं आणि नंबर लिहून ठेवले असतील. आपल्या ती फाईल नको आहे, फक्त नंबर मिळाला तरी चालेल. साहेबांचा रायडर आहे ना साहेब, त्याला पण काहीतरी द्यावं लागेल का? ड्रॉवरची चावी त्याच्याकडे असते. बरं बरं ठीक आहे, त्याला पण आपण पैसे देऊ. नक्की? हो. साहेबरावांनी पैसे काढले, हवालदारांना दिले. अर्ध्या तासात येतो साहेब, तुम्ही इथे थांबूच नका, कुठेतरी जा, मग अर्ध्या तासाने या इथे. चालेल, असं साहेबराव म्हणाले आणि रस्त्याच्या पलीकडे जरा लांबवर एक हॉटेल होतं, तिथे येऊन बसले. चहा मागवला आणि नारायणरावांची वाट बघत बसले. थोड्याच वेळात नारायणराव आले.
एक कागद साहेबरावांना दिला. त्यात दोघांचे मोबाईल नंबर आणि नावं होती. सदाशिवराव एकबोटे आणि प्रसन्न पुराणिक ही दोन नावं होती. यातला एक नाशिकला राहतो आणि एक दुसरा मुंबईला, नारायणराव म्हणाले. नक्की हेच दोघे आहेत ना? हो साहेब. Thank you Narayanrao. बरं, आणखी काय? काय नाही, आमच्या मॅडम त्या लॉकअपमध्ये आहेत ना, त्यांच्याकडे जरा लक्ष ठेवा. जरा चहा पाणी द्या त्यांना व्यवस्थित. हो साहेब, हो साहेब. नाशिकला कोण राहतोय? पुराणिक. साहेबरावांनी लगेच पुराणिकला फोन लावला. हॅलो, कोण? पुराणिकचा आवाज आला. मी Sahebrao Patil, P S I, मुंबईवरून बोलतो. हो बोला साहेब. मागे तुम्ही एक ऍक्सिडेंट होताना बघितला होता. कधी? तुम्हाला आठवत नाही? नाही. मग तुम्ही पोलिसांना स्टेटमेंट दिलंय? हो, अच्छा, तो कसाऱ्याच्या घाटात झालेला. हो हो, तोच कसाऱ्याच्या घाटात झालेला. लाल रंगाची मारुती होती. हो, ते मी पोलिसांना स्टेटमेंट दिलंय ना साहेब. त्याविषयीच बोलायचं होतं. काय बोलायचं आहे त्याच्यात? त्या त्या एका बाईला पोलिसांनी अटक केली आहे. त्या बाईंचं म्हणणं आहे की माझ्या विरुद्ध खोटी माहिती आहे. खोटी माहिती देणं हा गुन्हा आहे, तुम्हाला माहिती आहे ना? हो साहेब, मी खरी माहिती दिली आहे. त्याच विषयी बोलायचं होतं. कुठे भेटता? मी नाशिकला आहे. कुठे भेटू साहेब? मी इगतपुरीला आहे सध्या. मग इगतपुरीला येता? साहेब, इगतपुरी खूपच लांब आहे, उद्या आलं तर नाही चालणार. एक काम करा, मी तिथे येतो नाशिकला. चालेल, दोन तास लागतील. हो साहेब, या ना. साहेबराव पुराणिकच्या घरी पोचले. एक पंचेचाळीस वर्षाच्या गृहस्थानं दरवाजा उघडला. पुराणिक? साहेबरावांनी विचारलं. हो साहेब, आपण? मी साहेबराव, पी एस आय. हो. काही प्रॉब्लेम झालाय का साहेब? कसला प्रॉब्लेम? अहो, ही चौकशी वगैरे. प्रॉब्लेम काहीच नाही. तुम्ही पोलिसांना जी साक्ष दिली ना, ती खरी आहे का खोटी ते तपासतोय मी. तुम्ही पोलिसांना काय सांगितलेलं? एक कार मुंबईहून नाशिकला येत होती. ती कार कसाऱ्या घाटात. हो. पुढे? त्या कारच्या मागे एक मारुती कार होती. मग? एका बाजूला दरी होती. मी सावकाश कार चालवत होतो. तेवढ्यात मारुती कार पुढे ओव्हरटेक करून गेली. माझ्या समोरच्या कारला जोरात धक्का दिला. ती कार दरीत कोसळली. मी मारुती कारचा पाठलाग सुरू केला. तिचा स्पीड एवढा होता की मी तिला गाठू शकलो नाही. कारचा नंबर लिहून घेतला? हो, एम एच झिरो टू एकोणीस बहात्तर. नक्की? हो नक्कीच. मी डायरीत नंबर लिहून घेतला आणि पोलिसांना कळवलं. कुठल्या पोलिसांना? नाशिकच्या. मग त्यांनी इगतपुरी पोलिसांना कळवलं असेल? हो नक्कीच, कारण मला इगतपुरीच्या पोलिसांचा फोन आला होता. आम्ही सामान्य माणसं साहेब, पोलिसांच्या वगैरे भानगडीत नाही पडत. हा नंबर कळवला आणि माझा पूर्ण दिवस इगतपुरीला गेला. आता परत कोर्टात जावं लागेल. यामुळे सामान्य माणूस पोलिसांना काय सांगत नाही. अहो, तुम्ही पोलिसांची मदत करताना तशी प्रत्येकाने करायला पाहिजे. आणि कोर्टाची लफडी वगैरे ती तुम्हाला टाळायची आहेत का?
हो. मग एक काम करा, तुम्ही असं सांगू शकता, पोलिसांनी मला दमदाटी केली त्यामुळे मी खोटं खोटं सांगितलं, पण फोन तर मीच केला होता. बरोबर आहे, पण तुम्ही असं सांगू शकता ना की मी फक्त कारचा ऍक्सिडेंट बघितला, नंबर नाही लक्षात. साक्ष बदलणं गुन्हा आहे ना? ते तर आहेच. बघा काय जमतं का. हे माझं कार्ड आहे, काय मदत लागली तर कळवा. ओके सर, काही चहा वगैरे? नको नको, मी घाईत आहे, मुंबईला जायचंय. बरं, एक विचारायचं राहिलं, ज्या मारुती कारनं ऍक्सिडेंट केला त्या कारमध्ये बाई होती की पुरुष? ते काय मी बघितलं नाही साहेब. का? मागून काय स्पष्ट नाही दिसलं. बरं बरं, ओके, ठीक आहे, thank you. पुराणिकचा निरोप घेऊन साहेबराव मुंबईला निघाले. मॅडमच्या विरुद्ध पुराणिकची साक्ष महत्वाची होती. साहेबराव मुंबईला पोहोचले तेव्हा रात्र होऊन गेली होती. एवढ्या रात्री एक बोटेला फोन करणं योग्य नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी साहेबरावांनी एक बोटेला फोन केला. हॅलो, एक बोटेचा आवाज आला. एक बोटे का? हो, मी P S I Sahebrao Patil, Mumbai crime branch म्हणून बोलतोय. बोला साहेब, मला भेटायचं होतं. कशाबद्दल? कसारा घाटात एक ऍक्सिडेंट झाला होता, त्यात तुमची साक्ष आहे. हो हो, त्याबद्दल बोलायचं आहे. मी तर स्टेटमेंट दिलंय. मी स्टेटमेंट दिलंय त्याचबद्दल बोलायचं होतं. मी त्या ऑफिसला निघालो होतो. ऑफिसचा पत्ता सांगता? मी मंत्रालयात आहे, सेक्शन उद्योग, सहावा मजला. ठीक आहे, मी एक दोन तासात पोचतो. साहेबराव मंत्रालयात पोचले. एक बोटेला शोधून काढला आणि एक बोटेला म्हणाले, नमस्कार एक बोटे साहेब. हा नमस्कार, मी साहेबराव आपल्याला फोन केला होता. हा साहेब बसा. साहेबराव एक बोटेच्या समोर बसले. एक बोटे सहाय्यक संचालक होते, त्यांची छोटीशी केबिन होती. बोला, चहा मागवतो. कॉफी मिळेल का? हो मागवतो की, चालेल ना. एक बोटेने शिपायाला बोलवलं आणि चहा आणि कॉफीची ऑर्डर केली. बोला, तुम्ही जो ऍक्सिडेंट बघितलात ना त्याविषयी बोलायचं होतं. ऍक्सिडेंट कसला साहेब, तो मर्डरच होता. म्हणजे? तो लाल मारुतीमध्ये जो होता ना, त्यानं मागून जोरात येऊन त्या समोरच्या गाडीला टक्कर दिली. ती पण अशा ठिकाणी की तिथे बाजूलाच दरी होती. टक्कर दिली, स्पीड वाढवला आणि निघून गेला. ज्या गाडीला टक्कर दिली होती ती कोणत्या मेकची होती? ती पण मारुतीच होती. मोठी गाडी असती ना तर एवढ्या जोरात धक्का नसता बसला. दोन्ही मारुतीत कोण बसलं होतं? काय माहिती नाही साहेब. का? आजूबाजूला अनेक गाड्या होत्या, ट्रॅफिक पण खूप होता, त्यामुळे लक्ष दिलं नाही. तुम्ही कोणत्या बाजूने येत होता? मी शिर्डीला गेलो होतो, मुंबईला येत होतो. मग तुमचं म्हणणं असं आहे की लाल मारुतीमध्ये बसलेल्या ड्रायव्हरनं मुद्दाम ऍक्सिडेंट केला? हो सर. कशावरून? त्यांना दरीची जागा बरोबर शोधून काढली, टक्कर दिली, कार वळवली आणि स्पीड वाढवून निघून गेला. मी बातमी पोलिसांना दिली? हो सर. कोणत्या पोलिसांना? घाटात एक ट्रॅफिक हवालदार होता, त्यांना सांगितलं. थोड्याच वेळात कॉफी आली. साहेबरावांनी कॉफी घेतली. एक बोट्यांचा निरोप घेतला आणि विठ्ठलला भेटायला आले. देशपांडेंनी स्वागत केलं. या साहेबराव, आज कसे काय इकडे? विठ्ठलाला भेटायला आलो होतो. काय फायदा?
तुम्ही मागेच भेटला होतात ना विठ्ठलाला? हो, त्याची तब्येत तो आता बरा आहे, चालतोय फिरतोय. मॅडमचा काय तपास लागला का? कोणते मॅडम? अभ्यंकर मॅडम. नाही हो, पोलीस त्यांना शोधतायत. पन्नास साठ जणांनी दरी शोधली पण काय पत्ता नाही लागला. मग शेवटी निष्कर्ष काय निघाला? त्या भागात बिबटे वगैरे आहेत, कोणीतरी त्यांचं प्रेत ओढून नेलं असणार. मग आता काय करायचं? वकील म्हणाले एवढे एवढे दिवस झाले म्हणजे त्या मरण पावल्या असणार. जखमी झाल्या असत्या किंवा जिवंत असत्या तर आतापर्यंत त्यांनी कॉन्टॅक्ट केला असता. मी तर ऐकलं त्यांच्या पर्समध्ये खूप पैसे होते. हो, मी पण ऐकलं. मग पर्स सापडली का? पर्स पण नाही सापडली. ती पण वाघाने नेलं की काय? अहो, एखाद्याला मिळाली असेल तर तो काय परत करणार आहे? खरं आहे तुमचं. आता तुमच्या क्लायंटची काय पोझिशन आहे? त्या जेलमध्ये. तुम्ही उगाच धडपड करताय. म्हणजे? अहो, त्या बाई विरुद्ध मजबूत पुरावे आहेत. एक नाही तर दोन मर्डरचे. अशा आरोपीसाठी तुम्ही का धावपळ करताय? काय करणार, पैशासाठी करावं लागतं. बाईंनी तुम्हाला पैसा दिलेला दिसतोय. अर्थातच तुम्ही देत असाल तर तुमच्या बाजूने करतो. मला काय गरज नाही, मी काय गुन्हा केलेला नाही. मी केस कसली लढवणार? तेही खरंच आहे. विठ्ठलाला भेटू? भेटा की, तो गॅरेजमध्ये असेल. साहेबराव गॅरेजमध्ये गेले तर विठ्ठल कारची साफसफाई करत होता. काय विठ्ठल, काय चाललंय? तुला एक नोकरी शोधली आहे. कुठे साहेब? माझ्या एका मित्राकडे. पोलीस खात्यात नाही मिळणार साहेब. अरे बाबा, त्याची परीक्षा द्यावी लागेल, टेस्ट करावी लागेल, ती रनिंग वगैरे करावं लागेल. बरं, पण तशी नोकरी इथे पण आहे साहेब. कोण पगार देणार तुला? देशपांडे साहेब म्हणाले होते मी देतो म्हणून. तुझ्या मॅडमवर विष प्रयोग झाला ते माहिती आहे का तुला? हो, असं ऐकलं. कोण करू शकतं असं? सर्वांचा संशय कीर्ती मॅडमवर आहे. का? कारण त्यांनी आधी नवऱ्याचा मर्डर केलाय म्हणतात. त्यांना एक कोटी रुपये मिळाले त्यावेळेला. नंतर इन्शुरन्स कंपनीवाल्यांना डाऊट आला, त्यांनी एक कोटी रुपये परत मागितले. मॅडमने जे खर्च केले होते इन्शुरन्सवाल्यांना कुठनं देणार? मावशी मरण पावली तर त्यांना दोन कोटी रुपये मिळणार होते, त्यासाठी हे केलं. अरे बरोबर आहे, माझ्या हे लक्षातच आलं नाही. पण कीर्ती मॅडम तर दुसरीकडे राहायच्या ना, मॅडमला त्या पॉयझन कशा देणार? आठवड्यातनं एक दोनदा यायच्या ना, त्यावेळी जेवायच्या, तेव्हा काय ते भानगड केली असेल. बरोबर, माझ्या हे लक्षातच आलं नाही. मला असं समजलं की मॅडमनी तुला पण पैसे ठेवलेत बरेच मृत्यूपत्रात. हो, मला पण समजलं. कोण सांगत होतं? मॅडमच म्हणाल्या होत्या, जे माझी सेवा करतायत ना त्यांना मी गेल्यानंतर काही ना काहीतरी देणार आहे. पण आता मॅडम तर मरण पावल्या. मृत्यूपत्राचं वाचन कधी होणार आहे? परवा वकील येणार आहेत. किती वाजता? संध्याकाळी सहाला. सगळेच जमा होणार असतील? हो, बहुतेक सर्व नातेवाईक जमा होणार आहेत. तुला काय वाटतं, किती मिळतील? बऱ्याच जणांना करोडो रुपये मिळणार आहेत. मला काही लाख रुपये तर सहज मिळतील. बरं बरं ठीक आहे, मी निघतो. बाहेर येताच त्यांनी व्यवहाराला फोन केला.
बोला साहेबराव. व्यवहारे लगेच आपल्याला निघायला हवं. कुठे? इगतपुरीला. लगेच का? मॅडमच्या मावशीच्या मृत्यूपत्राचं वाचन होणार आहे. कधी? परवा. इगतपुरीला कशाला जायला हवं? आपल्याला त्या बैठकीला हजर राहायचंय. मॅडमची परवानगी मिळाल्याशिवाय ते लोक आपल्याला इथे थांबू देणार नाहीत. त्यांची ऑथॉरिटी घ्यावी लागेल. बरोबर. व्यवहाराने तयारी केली. साहेबरावांच्या घरी आला आणि दोघे इगतपुरीला निघाले. ही मृत्यूपत्राची भानगड मध्येच कशी काय आली? व्यवहारे म्हणाला. मध्येच कशाने? मावशी मरण पावल्या, त्यांच्या मृत्यूपत्राचं वाचन व्हायला हवं. त्यांची बॉडी कुठे सापडली? एखाद्या जनावरांना खेचून नेली असेल. कशावरून? कारण मावशी जिवंत असती तर ती आतापर्यंत आली असती. हा, ते पण बरोबर आहे. दीड दोन तासात दोघे इगतपुरीला पोहोचले. इन्स्पेक्टर गायतोंडेला भेटले. बोला साहेब, आता काय काम काढलं? मॅडमच्या मावशीच्या मृत्यूपत्राचं वाचन आहे. त्यांच्या परवानगीशिवाय आम्हाला तिथे हजर राहता येणार नाही. मग प्रतिनिधीमधून मला आणि या मॅडमच्या वकिलांना त्या वाचनाच्या वेळी हजर राहावं असं पत्र हवंय. तुम्ही हजर राहून काय करणार? गायतोंडे म्हणाले. का? मॅडमना तर शिक्षा होणार आहे, त्यांना मृत्यूपत्राचा काही फायदा नाही. खरंय, पण कोणाला काय मिळतं ते तर समजेल. काय फायदा? त्या लोकांवर प्रेशर आणता येईल, पैशाच्या वाटणीवर स्टे आणता येईल, हे खरं आहे. मात्र मॅडमना भेटू? भेटा भेटा. साहेबराव मॅडमच्या लॉकअप जवळ आले. काय झालं? मॅडमने विचारलं. तुमच्या मावशीच्या मृत्यूपत्राचं वाचन आहे. कधी? परवा. अच्छा, तुम्हाला काय आठवतं का? कशाबद्दल? मृत्यूपत्राबद्दल. विशेष काय आठवत नाही, पण मला दोन कोटी रुपये मिळणार आहेत एवढं आठवतं. आम्हाला त्या वाचनाच्या वेळी हजर राहायचंय. कशाला? त्यामुळे कोणाला काय मिळणार आहे हे समजेल. आपला काय फायदा? कोणी काय बदल केलाय का? मावशीनं दुसरं मृत्यूपत्र केलंय का? याशिवाय अंदाज येईल. ठीक आहे, बघा काय होतं ते. यावर सही करा, साहेबरावांनी पत्र पुढे करत म्हणाले. मॅडमने ते पत्र वाचलं, सही केलं, मग विचारलं, माझी सुटका कधी होईल हो साहेबराव इथनं? प्रयत्न सुरू आहे. तुम्ही फक्त प्रयत्न सुरू आहे म्हणता, होत तर काहीच नाही. तुम्ही गुन्हेगार नसाल ना तर तुम्ही नक्की सुटाल. अहो, मी किती वेळा सांगू तुम्हाला, मी कोणताही गुन्हा केलेला नाही. तुमचे मिस्टर मरण पावले, त्यांना पॉयझन देण्यात आलं होतं. तुम्ही पॉयझन विकत घेतलं हे सांगणारा दुकानदार तुमच्या शेजारी राहतो. तुमच्या बॅगेत गर्ज सापडलं होतं. तुमच्या कारनं तुमच्या मावशीच्या कारला ठोकलं. दोन साक्षीदार आहेत, तरी तुम्ही म्हणता मी गुन्हा केला नाही. अहो, मी खरंच सांगते, माझ्या विरुद्ध कोणीतरी सापळा रचतंय. कोण आहे ते तुम्ही शोधून काढायचं. आमचा तोच प्रयत्न चालला. मृत्यूपत्रात काय लिहिलंय ते समजलं, त्याच्यावरून कोण त्याच्या मागे ते कळेल. ठीक आहे, बघा काय होतं ते, मॅडम म्हणाले. मॅडमचा निरोप घेऊन साहेबराव आणि व्यवहारे परत निघाले. व्यवहारे म्हणाला, साहेबराव तुमची कमाल आहे. मॅडम विरुद्ध एवढे पुरावे आहे तरी तुम्ही धाव धाव. व्यवहारे एक लक्षात ठेवा, तू वकील आहेस, तुझ्याकडे कोणी गुन्हेगार आला, त्यांनी गुन्हा केलाय आहे की नाही ते न बघता तू त्याला वाचवायला हवं. कुठलाच आरोप नसता तर तुझ्याकडे कोण येईल? ते पण खरंच आहे म्हणा.
आणि आता परवा कुठे जाऊ नको म्हणजे झालं. किती वाजता? संध्याकाळी. पत्ता? मी तुझ्या घरी येतो, मग आपण जाऊ. चालेल. व्यवहाराला घरी सोडून साहेबरावांनी विश्वासरावांना फोन केला. नमस्कार साहेब, विश्वासराव म्हणाले. विश्वासराव, एक महत्वाचं काम आहे. बोला साहेब. नावं लिहून घ्या. मनोहर देशपांडे, अशोक कुलकर्णी, मिस्टर आठवले आणि ड्रायव्हर विठ्ठल. हे सगळे अभ्यंकर मावशीच्या घरी राहतात. त्यांचा पत्ता आपल्या ऑफिसमधल्या फाईलमध्ये आहे. याशिवाय आनंद मोहिते हा आमच्या कमिशनर साहेबांच्या घरी राहतो. या सर्वांवर वॉच ठेवायचा आहे. सर्वांवर? हो, माणसं लावा, कुठे जातात, काय करतात त्याचा रिपोर्ट पाहिजे. ओके सर, विश्वासराव म्हणाले. साहेबरावांनी मोबाईल ऑफ केला आणि मृत्यूपत्रात काय केलं असेल याचा विचार करायला लागले.